नमस्कार, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. चौदा जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींना जो लाडक्या बहीण हप्ता जो आहे दीड हजार रुपये, तर खात्यात डबल दोन महिन्याचे तुम्हाला तीन हजार रुपये एकदाच मिळणार आहेत. कारण याचं कारण असं की मकर संक्रांतीसाठी सणामुळे दोन महिन्यांचे हप्ते एकदाच मिळणार आहेत. तर त्याविषयी आपण पूर्ण माहिती पाहूया. पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या. आणि चॅनलला आला नवीन आला असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, लक्षात घ्या की येत्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहिणीसाठी खुशखबर येणार आहे. तर राज्य सरकारकडून संक्रांतीची मोठी भेट मिळणार आहे आणि <clears throat> चौदा जानेवारीपूर्वी पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार असल्याचा दावा करण्यात येत आहे आणि <clears throat> अशी न्यूज सगळीकडे येत आहे असं न बातमी आलेली आहे. तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिका आणि निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान आहे. तर महायुतीतील दोन घटक पक्षांच्या उमेदवारांकडून त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून येत्या चौदा जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार असल्याचा दावा केला जात आहे. आणि त्याविषयी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी निधी वितरित करण्यात आला तर निवडणुकीच्या आचारसंहितेचा हा भंग नाही का, असा सवाल विरोधकाकडून उपस्थित केला जात आहे. तर निवडणुकीमुळे आणि सणामुळे राज्य सरकारने एक प्लॅनिंगनुसार लगट दोन महिन्याचे पेमेंट एकदाच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला मकर संक्रांती दिवशी तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळू शकतात. तर अशी ही न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तर <clears throat> दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.